दादाचं सगळं वर्चस्व आहे.
ते दादांनी आणि वहिनीने गावात बदल केले असं
हो, गावातच नाही तालुक्यात, घरातलीच आहे दोन्ही बी, दोन्ही आपलीच आहेत म्हणायचं. पण
तर ताई खासदार आहेत एवढ्या वर्ष, मग ताईंचं काम कसं आहे?
अहो, ताईंचं काय एकदा गेलं की परत येतच नाही ते काय ताई.
बर.
आम्हाला दोन्ही सारखी बस.
की दोन्ही आपलीच, कुणाला सोडा आणि कुणाला धरावं असं झालं.
घरात फूट पडले ह्याचं काय वाईट वगैरे काय वाटलं का?
मस्त वाईट वाटलं, पण काय करायचं? अहो, फक्त राजकारणापुरतंच बाहेर आहेत, नाही तर एकत्र सगळे येणार आहेत.
दादा का नाही विरोधात राहिलं असतं, पण विरोधात राहून विकास कामच होत नाही ती, म्हणून दादा गेलं फुटून.
हे साहेब बी आमचं इथं, हो, सुप्रिया सुळे बी आमचीच आहे, दादा आमचं येत आहेत, वहिनी आमचीच आहे, दात बी आमचं आहेत आणि जीभ बी आमचं आहे. आता ह्याच्यातलं पाडाव कोणचं तुम्ही सांगा मग.
त्यामुळं यंदा काटेवाडीची पण जनता दादांसोबतच राहील वाटतं.
अहो शंभर टक्के राहणार, ऐंशी टक्के वहिनीला, वीस टक्के सुप्रिया ताईला. आमच्या गावातनं वहिनीलाच खटा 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 डबल माराय मिळलं तर डबल बी आणणार.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत बारामती लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील सर्वात महत्त्वाच्या अशा काटेवाडी गावात, कारण काटेवाडी हे गाव पवार कुटुंबियांचं मूळ गाव म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. आणि ह्या गावामध्ये आज आपण या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ह्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्या मनात नेमकं काय हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांची साईट विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून जर आपणास माफक दरामध्ये आपल्या घरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर नक्की समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्यासोबत संपर्क साधा. अहो नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुकाराम काटे.
बर, ते ह्याच गावचे आहे तुम्ही?
हां, ह्या गावचे.
होय का? म्हणजे आत्ताचे विद्यमान सरपंच आहे त्यांचे वडील आहेत.
हां हां हां
बर, अहो, काय सगळ्या बारामतीकडे देशाचं लक्ष लागले निवडणुकीबद्दल आणि त्यात काटेवाडी म्हणजे पवार कुटुंबीय मूळचं इथलं, मग त्यामुळं तर ह्या गावावर तर सगळ्या देशाचं लक्ष आहे.
हां हां बरं. हां, लक्ष आहे. हां,
<laughs> बघ काय वातावरण आहे नेमकं इथं?
काय वातावरण तर तर दादाचंच सगळं वर्चस्व आहे.
दादाचं वर्चस्व आहे, वहिनींचं.
वहिनी वहिनी
बर
अहो, श्या मोरीपासून ती खालच्या मोरीपर्यंत लोक तो तोंड नाक धरून जायचे, तसंच इकडं बी नाकं धरून जायचे.
बर हां
पण वहिनीने भाग घेतल्यामुळं सगळं स्वच्छ केलं, प्रत्येक घरोघर संडास बाथरूम केलं
बर,
बरोबर संडास बाथरूम.
घरोघरी.
म्हणजे दादांनी आणि वहिनींनी गावात बदल केले असं म्हणायचं.
हो, गावातच नाही तालुक्यात विकास केला आहे.
बर, विकास केलाय.
हां, त्यांनी ती मागं पडू शकत नाही.
बर, पण आता घरातलेच उमेदवार अ, एकमेकाच्या पुढे उभे राहिले ते.
हो, आहेत की, आहेत की, घरातलीच आहे दोन्ही बी, दोन्ही आपलीच आहेत म्हणायचं, पण विकासावर भर देतात लोक.
बर, आता ताई खासदार आहेत एवढ्या वर्ष, मग ताईंचं काम कसं आहे, सुप्रिया ताईंचं?
अहो, ताईंचं काय एकदा गेलं की परत येतच नाही ती, काय ताई.
बर,
ताईंचं एवढं नाही, कामापुरतंच येतात.
संपर्क जरा कमी आहे. बाबा काय नमस्कार. बाबा नमस्कार.
आपल्याला काय बोलता येत नाही हो. आम्हाला दोन्ही सारखी बस.
दोघं पण सारखीच का?
हां,
बर, कुठले असले तरी
काही नाही, आपल्याला काय घेणं नाही.
सारखेच आहेत दोन्ही पण. बर, आता गावकऱ्यांची अडचण झाली असेल की बाबा की नेमकं आता कुणाला हे कर का नाही तसं काय?
मोठी अडचण झाली, पण आता
हां
म्हणून मी बोललो नाही तुम्हाला.
काय <laughs> बोललो नाही का की दोन्ही आपलीच, कुणाला सोडा आणि कुणाला धरावं असं झालं.
हां, आता तुम्ही एवढं वर्षांचं राजकारण बघितलं, म्हणजे पवार साहेबांपासून ते आत्ताच्या पिढीपर्यंत सगळंच राजकारण तुम्ही बघितलं आहे ना?
बघितलं बघितलं. आता कसं आहे, आतापर्यंत म्हणजे सुप्रियाताईचं येणं जाणं कधीच नाही ह्या गावात, आणि ह्यांचं दादांचं सारखं लक्ष असतं ह्या गावावर, म्हणजे सुनेत्रा पवारांचं.
बर, लक्ष असतं. घरात फूट पडले ह्याचं काय वाईट वगैरे काय वाटलं का तुमचं?
मस्त वाईट वाटलं, पण काय करायचं आता, नको होतं दोन्ही बी उमेदवार.
असं व्हायला नको होतं.
हां, नको होतं.
बर, पुन्हा एकत्र येतील भविष्यात असा विश्वास आहे का?
अहो, फक्त राजकारणापुरतंच बाहेर आहेत, नाही एकत्र सगळे येणार आहेत.
बर,
हां.
दादा का नाही विरोधात राहिलं असतं, पण विरोधात राहून विकास कामच होत नाही ती, म्हणून दादा गेलं फुटून.
हां बर,
हा मुद्दा आहे खरा.
विकासासाठी दादा गेले.
हा विकास कामच होत नाही मग हे विरोधात राहिल्यावर. हा दादा मग पुढं येऊ शकते तिकडं.
बर, दादा त्याला बाबांचा हरिपाठ झालाय.
हा
काय सांगाल बाबा, काय काटेवाडीकर म्हणून?
ह्याव का हे साहेब बी आमचं इथं, हो सुप्रिया सुळे बी आमचीच आहे, दादा आमचं आहेत, वहिनी आमचीच आहे, दात बी आमचं आहेत आणि जीभ बी आमचं आहेत.
हा,
आता ह्याच्यातलं पाडाव कोणचं तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा ह्याचं उत्तर की बाबा आता दातांना पाडून टाकाव का जिबीला कापून टाकाव?
मोठा प्रश्नच उभा राहिलाय.
आता लय मोठं प्रॉब्लेम आहे आमच्यासमोर.
आता रिंगणात तर आल्यात दोघं पण.
आता रिंगणात आलोय पण आम्ही मत देणार वहिनीला.
बर
वहिनीची नाळ म्हणजे प्रत्येक गावातल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर जोडलेली
बर,
असं आहे.
वहिनींचं लक्ष असतंय,
लय व लक्ष असतं म्हणजे व्यक्तिगत नावं सगळ्यांची पाठ, हे अमक्या घरातला आहे, ती अमक्या घरातला आहे. तसं साहेब नाही सांगू शकत की साहेबांची मुलगी नाही सांगू शकत सुप्रिया सुळे.
म्हणजे दादांनी पकड मिळवली आहे इथं पण, गावात पण.
त्या आमच्या बारामती तालुक्यात नाही, इथून ते पार पिंपरी चिंचवडपर्यंत अशीच ओळख आहे वहिनीची आणि दादाची. आणि दादांचं काम म्हणजे टीट फॉर टेट काम आहे, झालं तर लगेच करणार आणि नसलं होतं तर म्हणणार कुठं बी जा. तसं साहेबाचं नाही, बघू परत ये नंतर ये, दोन तीन चक्रा मारल्याशिवाय साहेब कामच नाही करत.
बर,
आणि दादाचं कसं आहे, एमर्जन्सी लगेच. मग तसल्या माणसाचा इसरून कसं काय जमन? ही निवडून गेल्यावर सुप्रिया तिथं संसदेमध्ये हाणत्यात भाषण, नव कसलं रत्न मिळवत्यात काय मिळवत्यात, पण नुसत्या बोलल्याने काय कामं होत नाही ती. मग
त्यामुळं यंदा काटेवाडीची पण जनता दादांसोबतच राहील वाटतं.
अहो शंभर टक्के राहणार, ऐंशी टक्के वहिनीला, वीस टक्के सुप्रिया ताईला. म्हणजे पारडा आपलं
बर, गाव केवढं आहे काका ही, किती मतदान असतं?
हे असेल की दहा दहा पा बारा हजार
एवढं मोठं आहे गाव?
भवानीनगरपर्यंत आहे.
व्हायला मग बरंच मोठं आहे गाव.
भवानगरीपर्यंत आहे. आमच्या गावातनं वहिनीलाच खटा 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 आणि डबल माराय मिळलं तर डबल बी हाणणार.
गमतीशीर आहे ते.
गपतीशीर म्हणजे
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. किसन कडणे, काटेवाडी.
बर, काटेवाडीचेच तुम्ही.
हम्म.
काय बारामती एकदम तापलंय चांगलं वातावरण इथं, काय यंदा होईल वाटतंय?
काय नाही, आता थंड झालं.
थंड झालं एवढ्यात
नाही,
मग काय तर त्या शिवतार्यांनी माघार घेतल्यामुळे आता काय बाई लय फरक पडला.
का हो? बर, काय फरक पडेल आता शिवतारेंनी माघार घेतल्यामुळं?
हा, मोठ्या मताधिक्याने येत येत दादांची मंडळी.
होय का?
दीड लाख मतांनी येणार सीट निवडून,
हा,
आणि जर शिवतारे असते तर जरा अडचण झाली असते.
मतं खाल्ली असती त्या बाजूची.
पाच पन्नास हजार मतांनी आलं असतं.
हां,
शिवतर नसलं म्हणजे
लाखभर मतं त्याने खाल्ली असती.
बर, आणि आता हे इंदापूरचे हर्षवर्धन दादा
ते मग मानाने पळतोय मागं, मनाने येतोय.
ते काय नाही, दादाने एक दादाने एक डोसा हाणला का नाही लगे पळतोय माग. हा ते काम करणार दादाचं लय कामामध्ये लय हात धरू शकत नाही, दादा लगे काम करत राव.
सगळीच आता काम करतील वाटतं. नाही नाही, हे सगळी नेते मंडळी दादांचं काम करणार,
नेते मंडळी तर लागलेच कामाला ती काय आता.
हो लागली हा बाहेरनं म्हणणार आम्ही
हां.
त्यामुळं
तुमचं आहे साहेब, तुमचं आहे साहेब, तुमचं आहे, पण आतनं दादाला मत हाणणार.
हम्म.
बर असं करणार लोक.
हा ही अशीच राजनीती पूर्व महाभारतापासून अशीच नीती आली आहे. ते दो हे कोण कर्ण कोणाचा होता? पांडवांचा भाऊ होता, पण लढला कोणासाठी? कौरवांसाठी. ही पूर्वपार चालीत आलेली ह्याच्यात काय नवी गोष्ट नाही. थोडं वाटतं थोडे दिवस वाईट, पण शेवटी एकच होणार आहे. हा दादा पुढं जावं लांब.
कर्तृत्ववान पाहिजे माणूस, काम करणारा दादा आहेत, त्यांच्या कामाला तोडच नाही मंत्रिमंडळात, अख्ख्या मंत्रिमंडळात तोड नाही.
बर,
मग बाकीचं बघा तुम्ही.
कामाच्या जीवावरती दादा निवडून येतील वाटतंय.
हा, आणि मग कसे मग क- जनता कोणाच्या मागं असते?
एक हा हाक मारली ना, एक हाक दादाने कोणत्या बी अधिकाऱ्याला लगेच काम करणार.
हा,
का रे ते काम होत आहे का नाही तुला सांग मला, लगेच हो साहेब करतो की दुसऱ्या दिवशी करून येणार. अहो माझ्या नाव ते रान नव्हतं होत, तर तलाट्याला एकच डोस हाणायला सांगितलं तर दुसऱ्या दिवशी ती कागदपत्र घेऊन आलं. असंही दादाचं काम. दादाला
तोड नाही
तुमच्या गव्हर्मेंट सर्वंटवर बी दादाचा दबाव आहे
मग काय, आणि वचक लागतोच माणसाचा.
की म्हणतात बाबा लय बाबा
बरोबर, वचक आहे दादांचा.
वचक म्हणजे ब- काम कामच झाली पाहिजेत.
नाही तर डायरेक्ट गट चिरवली,
हां.
इथनं उचलायचा गट चिरवून टाकायचं.
तेवढा जाणार आहे.
त्यांचंच घर आहे नाव,
काय म्हणताय?
दादांची कृपा.
त्यांचंच घर आहे तिथं बघा नाववर दाद.
हा हा हा, दादांची कृपा लिहिलंय घरावर.
हां.
आता आम्ही हनुमानजी तर नाही तर छाती फाडून दाखवू की सुमित्रा वहिनी दादा आहे, तसं करायचं फाडले ते बाक कोण आहे आमच्या ह्याच्यात.
हा,
हा मी हा अहो आमच्यावरती प्रेम करतात म्हणले आम्हाला नको त्यांच्यावर प्रेम करायला.
एवढं प्रेम आहे दादांवरती.
हा वहिनीला वाटत सुद्धा नव्हतं की ही गाव एवढं सुंदर होईन. मी सेवाल्याला नाही जमलं ते आमच्या वहिनीने करून दाखवलं. ही सगळी माया आहे ना वहिनीनेच बनवली. गाव हॉस्पिटल बनवलं, मोठी शाळा बनवली, मराठ शाळा, हायस्कूल, अजून तुमचं ग्रामपंचायत लय मोठं, सगळं गावातले रोड, झाडं झुडपं ही सगळी वहिनीमुळं झालेत. वहिनी.
भुयारी गटर आहे ती.
काय काय सांगाल तुम्ही?
सगळं काम केलं आहे पवारांनी इथलं इथलं म्हणजे शाळेचं रस्ता, झाडं, परत ही दुसरी शाळा मुलांना शाळा शिकवायला ही म्हणजे असं.
बर, सगळी कामं केलीत.
हां, त्यांनी हां.
तर हे होते आपले काटेवाडी ह्या गावचे आपले वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक आणि खूप खुमासदार अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्यात.